माय किड्स स्कुलच्या लहानग्यांनी घेतले हातात टाळ आणि विना, केला जप पांडुरंगाचा. जयसिंगपूर येथील माय किड्स या लहानग्याच्या स्कूलमध्ये आज दिंडी काढण्यात आली होती. या दिंडीने अनेक वाहनधारकांचे लक्ष वेधले होते. अगदी लहान लहान मुलांच्या या दिंडीचे अनेकांनी तोंड भरून कौतुक केले. माय किड्स या शाळेत लहान मुलांची दिंडी काढण्यात आली होती. यावेळी अडीच वर्षापासून ते सहा वर्षापर्यंतच्या या लहानग्यांनी आपल्या दिंडीकडे सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. या स्कूलमध्ये शिक्षणासोबत ज्ञान, विज्ञान, संस्कृती याचे शिक्षण दिले जाते. आज येथे आषाढी एकादशीनिमित्त वारकरी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. अनेकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती, तर काहींनी पालखीला खांदा दिला होता. या लहानग्यांनी विठ्ठल विठ्ठलचा जयघोष केला होता. धड चालता येत नव्हते, पण त्यांनी दिंडी काढण्यात मोलाचा सहभाग नोंदवला. यावेळी विधान पोरवाल याने विठ्ठलाची वेशभूषा परिधान केली होती, तर आराध्या आराध्या पाटील या चिमुकलीने रुक्मिणीची वेशभूषा परिधान केली होती. यावेळी दिंडीबद्दल आपली प्रतिक्रिया एका चिमुकल्याने दिली. पाहूया काय म्हणतो हा चिमुकला.
प्रगतीकडे वाटचाल हे ध्येय लक्षात ठेवून यावर्षीच आम्ही हे नवीन माय किड्स हे स्कूल चालू केलेलं आहे आणि या स्कूलमध्ये शिक्षणाबरोबर ज्ञान, विज्ञान आणि संस्कृती हे याचे शिक्षण आम्ही विद्यार्थ्यांना देणार आहोत. यावर्षी आम्ही यापुढे आम्ही सर्व सण मोठ्या उत्साहाने यावर्षी आम्ही साजरे करणार आहोत. यामधलेच पहिला आषाढी एकादशी हा सण आम्ही अगदी उत्साहात साजरा केलेला आहे. सर्व मुले आमची विद्यार्थी वारकरी वेशभूषेमध्ये इथे आलेले होते, अगदी आनंदाने ते सामील झाले. त्याचबरोबर पालकांचाही प्रतिसाद जो आहे आम्हाला भरपूर लाभलेला आहे. शिक्षणाबरोबरच चांगले सुसंस्कार घेऊनच बाहेर पडतील याची मी तुम्हाला ग्वाही देते.
काय तुझं?
माझं रमेश सांगितले. आज आम्ही दिल्ली काढलो.